प्रचाराच्या शेवटच्या दिवशी बारामतीत काका काका आणि पुतण्याची तोफ धडाडणार आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार Baramati इथल्या मिशन हायस्कूलच्या मैदानावर सांगता सभा घेत आहेत, तर युगेंद्र पवारांच्या प्रचारासाठी बारामतीतील लेंडीपट्टी या मैदानावर शरद पवारांची सांगता सभा होते आहे. त्यामुळे शरद पवार आणि अजित पवारांच्या भाषणाकडे सगळ्यांच्या नजर आहेत. आमचे प्रतिनिधी चंद्रकांत फुंदे यांना अधिक विचारूया. चंद्रकांत, बारामतीमध्ये मागच्या एक चार पाच दिवसामध्ये खूप नाट्यमय घडामोडी आणि टोकाचे आरोप प्रत्यारोप आपण बघतोय. आज शरद पवार आणि अजित पवार या दोघांच्याही बारामतीत सभा आहेत, काय अधिक माहिती?
हो, दोन्हीकडचं वातावरण अगदी तितकंच तोलामोलाचं आहे, तितकंच तोडीचं आहे. आता आपण पवार साहेबांच्या सभेकडे सभास्थानी आहोत. ही पब्लिक बघू शकतो, अगदी दोन वाजेपर्यंत दोन दोन वाजताच ही सगळी पब्लिक इथं आणून बसवलेली आहे. म्हणजे सगळे गा-, ग्रामीण भागातली जनता दिसते, सगळे महिला दिसत आहेत, इकडे पुरुष मंडळी, विशेष करून हे सगळे टोपीधारी पुरुष मंडळी आहेत. म्हणजे पवार साहेबांच्या बाजूने सांगायचं झालं, सगळी वडीलधारी मंडळी, वयस्कर मंडळी, सगळी जी जुनी जाणती मंडळी आहेत ती साहेबांसोबत आहेत आणि दादांसोबत सगळे यंग ब्रिगेड दिसते. एकदम टफ फाईट आहे. विधान लोकसभेला आपल्याला माहिती आहे, सुप्रियाताई जिंकून आले होते Baramati, त्यांना तब्बल अठ्ठेचाळीस हजार लीड मिळालं होतं. त्यामुळे यावेळेस बारामतीकर काय करणार, अजित दादांना देणार की युगेंद्र दादांना? हे आपण हे बघा जुनी जाणते साहेब, आज सभा होते साहेबांची, Baramati कोणाच्या पाठीमागं?
Baramati ही साहेबांच्याच पाठीमागं राहणार आहे. साहेबांच्या पाठीमागं होती आहे आणि उद्या बी राहील.
दादा म्हणतात विकास मी केलाय.
नक्कीच,
विकास केला दादानी, साहेबांनी मदत केली म्हणून विकास झालेला आहे. आणि दादाचा अलीकडचा विकास हा कच्चा आहे, अपुरा आहे.
बरोबर चंद्रकांत, म्हणजे वातावरण आपल्याला असं बघायला मिळतंय की दोन्हीकडे गरमागरम वातावरण आहे.
आणि
नेमकं काय होतं आजच्या शेवटच्या दिवशी, सभेमधून कसे आरोप प्रत्यारोप होतात हे बघायचं आहे. तुर्तास धन्यवाद चंद्रकांत माहिती दिल्याबद्दल. आपण एक छोटासा ब्रेक घेऊ, काही क्षणात पुन्हा भेटू महत्त्वाच्या घडामोडींसह. पहा फक्त महाराष्ट्राचा महासंग्राम.